श्री स्वामी समर्थ. जीवन ही एक सतत चालणारी यात्रा आहे. या यात्रेत कधी आनंद असतो, कधी दुःख, तर कधी आशा, तर कधी निराशा. पण प्रत्येक क्षणी आपल्याला मार्गदर्शन मिळत असतं. हे मार्गदर्शन शब्दात नसतं, थेट प्रत्यक्ष स्वरूपात नसतं, तर ते सूक्ष्म संकेताच्या रूपाने असतं. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांच्या सोबत नेहमी असतात. त्यांच्या कृपेने जीवनातील संकटं दूर होतात आणि योग्य मार्ग सापडतो. पण त्यांच्या संकेतांकडे आपण जागरूकतेने पाहिलं पाहिजे. आज आपण जाणून घेऊया, स्वामी समर्थ आपल्या दैनंदिन जीवनात कोणते संकेत देतात, त्यांचा अर्थ काय असतो. स्वप्नातील संकेत. स्वप्न ही फक्त झोपेतली कल्पना नसते. अनेक वेळा ती एक सूक्ष्म संदेशवाहक असते. स्वामींच्या कृपेने भक्तांना स्वप्नात दर्शन मिळतं. कधी मंदिर, दीपमाळ, पवित्र नदी, गुरूंचे शब्द किंवा थेट स्वामींची मूर्ती दिसते. हे संकेत असतात की आपण योग्य दिशेने चालतो आहोत किंवा आपल्याला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. अनेक भक्त अनुभव सांगतात की स्वप्नात मिळालेला आदेश दुसऱ्या दिवशी खरं ठरतो. हा स्वामींचा अदृश्य स्पर्श असतो. अनपेक्षित मदत. अडचणीच्या वेळी अचानक मदत मिळणे हे स्वामींचेच लक्षण आहे. कधी प्रवासात साथ मिळते, कधी पैशाची सोय होते, कधी कधी डॉक्टर योग्य वेळी मिळतात. ही साधी योगायोग वाटणारी गोष्ट खरी तर स्वामींच्या कृपेचा संकेत असतो. ते आपल्या भक्तांना संकटातून बाहेर काढतात, पण ते आपल्या दृष्टीस पडत नाहीत. मनातील शांतता. कधी खूप अडचणीत असतानाही अचानक मनात शांतता उतरते. सगळं ठीक होईल असा आवाज आतून येतो. हे कोणाचं बोलणं नसतं, हा स्वामींचा आशीर्वाद असतो. मनात निर्माण झालेली ही शांतता म्हणजे स्वामींचं संरक्षण आहे. अनपेक्षित शब्द आणि घटना. कधी एखाद्या पुस्तकात अचानक आपल्याला हवी ती ओळ मिळते, कधी गाण्यातून किंवा कोणाच्या तोंडून आपला प्रश्न सुटतो. हे संकेत असतात की स्वामी अदृश्य रूपाने संवाद साधत आहेत. भक्ताला योग्य दिशेने नेण्यासाठी ते असे अनपेक्षित माध्यम निवडत असतात. अडथळ्यांचा इशारा. कधी एखादं काम पुन्हा पुन्हा अडतं, आपण कितीही प्रयत्न केला तरी यश मिळत नाही नाही. हा स्वामींचा संकेत असतो, थांब, हा मार्ग तुझ्यासाठी योग्य नाही. अशा वेळी जिद्दीने किंवा हट्ट न धरता स्वामींच्या इच्छेला शरण जाणं आवश्यक आहे. दैनंदिन घटनांमधील संकेत. मंदिरासमोर अचानक भेटणारा संत, प्रवासात मिळालेलं अनपेक्षित दर्शन, पवित्र ग्रंथातील ओपन झालेली पानं, अचानक कामावर कानावर आलेला श्री स्वामी समर्थ नामजप ही सगळी स्वामींची स्मरण करून देणारी चिन्ह आहेत. हे आपल्याला आठवण करून देतात की मी तुझ्यासोबत आहे. स्वामी समर्थ महाराजांचे हे सूक्ष्म संकेत रोजच्या जीवनात घडत असतात. फरक एवढाच आहे की आपण ते ओळखतो का नाही. ज्यांचं मन भक्तिमय आहे, शांत आहे, सजग आहे, त्याला हे संकेत लगेच जाणवतात. म्हणूनच दररोज स्वामींच्या नामस्मरणात राहा, त्यांच्या प्रतिमेसमोर प्रार्थना करा आणि दिवसभरात घडणाऱ्या छोट्या घटनांकडे लक्ष द्या. कधी स्वप्नातून, कधी एखाद्या व्यक्तीच्या रूपाने, कधी ग्रंथातील ओळीतून, तर कधी अंतःकरणातील आवाजातून स्वामींचे मार्गदर्शन आपल्यापर्यंत पोहोचत असते. आपल्याला फक्त ते ऐकण्याची, ओळखण्याची आणि त्यानुसार वागण्याची गरज आहे. कारण स्वामी समर्थ महाराज नेहमी आपल्यासोबत आहेत. श्री स्वामी समर्थ. भेटूयात नवीन आणि माहितीपूर्ण अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री.